श्री गणेशाय नमः. गावातील गूढ रहस्यांच्या शोधात, गावातील आध्यात्मिक रहस्यांच्या शोधात, अर्थातच माझ्या गावामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी प्रताप प्रिया प्रकाश धुरी. या ठिकाणी भाग अकरा झालेला आहे. भाग अकरा होता कब्रिस्तान आणि भाग बारासाठी आपण आलो आहोत नाणेली येथील दांडेकर देवळी या ठिकाणी. चला तर मग पाहूया दांडेकर देवळी. या ठिकाणी आपण पाहू शकतात ही दांडेकर देवळी आहे. नाणेली गावामध्ये हे दांडेकर देवळीचं मंदिर आपण पाहू शकतो आणि ह्या मूर्त्या आहेत, त्यामध्ये प्राचीन मूर्त्या आहेत. जवळपास शंभर ते दोनशे वर्षापूर्वीच्या ह्या मूर्त्या आहेत. आणि दांडेकर जे आहेत ते अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे गावराटीमध्ये. बारा अंधार यांच्या दांड्यामध्ये असतात, एक काठी असते त्याच्यामध्ये असतात आणि सीमेचे रक्षण करण्याचे काम हे करत असतात. आणि गावराटीतील मूळ भूमीचे मालक ज्यांना बोलले जातात ते हेच दांडेकर. आणि दांडेकर हे अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे गावराटीमध्ये आणि ती ही देवळी आहे नाणेली गावामध्ये आणि तो मी व्हिडिओ तुमच्यासमोर आज सादर करतो आहे. आणि दांडेकर आहेत त्यांचं अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे गावराटीमध्ये. दोनशे ते तीनशे वर्ष जुने हे मंदिर आहेत आणि मूर मंदिर नवीन केलेलं आहे, परंतु ह्या मूर्त्या ज्या आहेत त्या दोनशे ते तीनशे वर्षा जुन्या आहेत. नाही का सगळ्या मूर्त्या तुम्हाला मी दाखवतो. गावातील गूढ रहस्यांच्या शोधात, गावातील आध्यात्मिक रहस्यांच्या शोधात, अर्थातच माझ्या गावामध्ये या ठिकाणी थांबण्याची वेळ झाली आहे. पुन्हा भेटूया पुढच्या भागासहित. तोपर्यंत मी प्रताप धुरी तुमची रजा घेतोय. जय हिंद, जय शिवराय.